हिंदू धर्मात श्रावण महिना म्हणजे पवित्रतेचा, भक्तीचा आणि उत्साहाचा प्रतीक. आणि याच श्रावण मासाच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर नगरीत दरवर्षीप्रमाणे भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. श्रावणातील शेवटच्या सोमवारी हजारो शिवभक्तांचा जल्लोष, विविध रंगी सजवलेल्या कावडी आणि हर हर महादेवच्या गजराने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. ही कावड यात्रा वेरूळ येथील अहिल्यादेवी होळकर शिवालय तीर्थकुंडातून पवित्र जल घेऊन निघाली. शिवभक्त कावडीतून हे जल आणत शिवतलाव सुलीभंजन येथे दाखल झाले आणि शेवटी रत्नपूर शहरातून काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेनंतर गंजेश्वर महादेव मंदिरात महाजलाभिषेक करून यात्रेचा समारोप झाला. त्या क्षणी भक्तिरसात नाहून निघालेलं वातावरण, आकाशात घुमणारे हर हर महादेवचे जयघोष आणि प्रत्येकाच्या मनात दाटून आलेली दिव्यता हे सगळं अनुभवण्यासारखं होतं. यावेळी प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, म्हणूनच ही यात्रा शांततेत पण प्रचंड उत्साहात यशस्वीरित्या पार पडली. शिवभक्तांच्या या श्रद्धा यात्रेने पुन्हा एकदा रत्नपूर नगरीत भक्ती, ऐक्य आणि उत्साहाचा संदेश दिलाय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर शहरात दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील कावड यात्रा काढण्यात आलेली आहे. ही कावड यात्रा वेरूळ येथील शिवलय कुंडातून जल आणून ही सुलीभंजन येथे महाअभिषेक करण्यात येतो. आपल्यासोबत इथं काही शिवभक्त देखील आहेत. मॅडम, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण कावड यात्रा काढलेली आहे, मात्र यावर्षी अधिक गर्दी वाढलेली दिसून येत आहे. कसं बघताय या सगळं इकडं?
हे बघा सर, आता हे जे आपलं ह्या वर्षीची कावड यात्रा आहे 2025ची, ही आता ही आपलं वर्ष तिसरं आहे. ह्या अगोदरही आपण कावड यात्रा काढली होती, पण मागच्या वर्षी प्रतिसाद आणि ह्या वर्षी भरपूर प्रतिसाद इथं भेटलेला आहे. कारण की ही पिंड 1100 वर्षापूर्वीची आहे आणि ही पिंड जागृत आहे आणि इथे जेवढ्या पण भाविकांनी आतापर्यंत ज्या पण इच्छा व्यक्त केलेल्या आहेत सगळ्यांच्या पूर्ण झालेल्या आहे. कावड यात्रा उद्देश एक असा असतो की पार्वतीने पण कावड यात्रा करूनच महादेवाला प्रसन्न केलेला आहे आणि हा आपला धार्मिक श्रद्धेचं स्थान असल्यामुळे महादेवासाठी एवढ्या दुरून कावड पायी चालून सगळ्या महिला जोशनी आणि भरपूर मेहनतीने बिना चपलेचं कावड, लहान लहान मुलंसुद्धा आणि म्हातारे कोतारे पण याच्यामध्ये सामील झालेले आहे. आता माझी एक प्रशासनाला विनंती अशी आहे की इथे आजूबाजूला जे तीर्थाचं पाणी पडते इथे काही व्यवस्था तर प्रशासनाने केलेली नाही आहे. तर माझी एक विनंती आहे की दिवसेंदिवस इथं येणारे भाविक जास्त वाढत आहे, तर इथे प्रशासनाने महादेवासाठी काहीतरी कोणत्याही गोष्टीची विटंबना नाही होऊ यासाठी काहीतरी पाऊल उचलले पाहिजे असं मला वाटतं. आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही जास्त प्रतिसाद आपल्याला इथं राहील. कावड यात्रामध्ये प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येने भाविक महिला, जास्त करून महिला याच्यामध्ये सहभागी होतात. ह्या वर्षी पूर्ण पंचक्रोशीतील ग्रामस्थ आपण ही कावड यात्रा पूर्ण गावोगावी जावीन पंचक्रोशीतील ग्रामस्थांना एकत्र करून भाविकांना शिवभक्तांना एकत्र करून काढलेली आहे.
नक्कीच आपण जर पाठीमागे बघितलं तर हजारोच्या संख्येने इथं शिवभक्त दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर हर हर महादेवाचा देखील इथं जयघोष होत आहे. आपण जर इथं पाठीमागे बघितलं तर इथं महादेवाचा मोठा जल अभिषेक करून इथं शिवभक्त इथं दर्शन घेताना दिसून येत आहे. आपण बघू शकतो की हे प्राचीन असं मंदिर आहे, प्राचीन असं मंदिर आहे आणि ह्या प्राचीन मंदिरामध्ये इथं मोठ्या प्रमाणात इथं शिवभक्त इथं दर्शन घेत आहेत. आपण बघू शकतो की इथं हजारोच्या संख्येने दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील इथं कावड यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. मी गौरव गोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.